आंबेजोगाईत शिंदेगड शिवसेनेने आढावा बैठक घेऊन नगरपालिका निवडणुकीचे रणसिंह फुंकले मनोहर आंबेजोगाईत काल दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी जिल्हाध्यक्ष सचिन मुळेक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांच्या सुरेख नियोजनात परळी विधानसभा प्रमुख ऋषिकेश लोमटे उपजिल्हाध्यक्ष राजाभाऊ लोमटे गजानन मुळे गावकर यांच्या उपस्थितीत दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आंबेजोगाई शहरातील व परिसरातील महिला पुरुष सर्व समाजातील शिवसैनिक तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांच्या निवासस्थानी एकत्र येऊन पुढील नगरपालिकेच्या निवडणुकीची रणनीती आखण्यात आली त्यात महायुती आम्ही आंबेजोगाई नगरपालिकेवर भगवा ध्वज असे एकमुखी ठरले असून यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी कुठल्याही उमेदवाराला कुठलीही ताकद कमी पडणार नाही असे आढावा बैठकीत शिवसैनिकांसमोर जाहीर केले यावेळी जिल्हा संघटक योगेश नवले सह शहर प्रमुख गणेश जाधव उपशाध्यक्ष दत्ता नाना देवकर शहर संघटक लखन जाधव विभाग विभागप्रमुख हनुमंत हावळे युवासेना प्रमुख समीरण मसलकर बांधकाम कामगार सेना, सेना जिल्हाध्यक्ष रवी गावकर विजय जाधव रमेश टेकाळे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांसह शहर प्रमुख तनुजा मुंडे उपशहर प्रमुख रेणुका शहाणे ह्या आवर्जून उपस्थित होत्या